आजचा आपला विषय आहे सूट उदाहरणे. आपण आधीच्या भागामध्ये सूट म्हणजे काय ते पाहिलं आहे. आता आपण उदाहरणे पाहणार आहोत त्याची. उदाहरण 1, एका पंख्याची छापील किंमत 3000 रुपये आहे. दुकानदाराने शेकडा 12 सूट दिली तर पंख्यावर दिलेली सूट आणि पंख्याची विक्री किंमत काढा. आता आपल्याला दोन गोष्टी यामध्ये काढाव्या लागणार आहेत. तर इथे दिले शेकडा 12 सूट, तर शेकडा 12 सूट दिले म्हणजे 100वर 12 दिलेले आहेत आणि आपल्याला ही छापील किंमत आहे आपली 3000 रुपये, त्याच्यावर मिळालेली सूट आपल्याला पहिली काढावी लागणार आहे. आता आपण लिहून घेतलं, पंख्याची छापील किंमत 3000 रुपये, शेकडा सूट 12 रुपये आणि पंख्यावर दिलेली सूट बरोबर एक्स. आता 100पैकी 12 त्यांनी दिलेत उदाहरणामध्ये आणि 3000 पैकी किती ते आपल्याला काढायचे आहेत. आता आपण तिरका गुणाकार करू, 12 गुणिले 3000 आणि एक्स गुणिले 100. एक्सला एका बाजूला ठेवू आणि 100 हे जे गुणिले आहेत याला इकडे भागिले करू. 12 गुणिले 3000 छेद 100. वर इथले अंशामधले 3000 मधले 2 शून्य आणि हे 100 मधले 2 शून्य गेले, कॅन्सल झाले. 12 गुणिले 30 उरले, लिहून घेतले एक्स बरोबर 12 गुणिले 30. आता एक्स बरोबर शून्याचा शून्य, 12 त्रिक 36 रुपये, 360 रुपये आपल्याला पंख्यावर मिळालेली सूट आहे. आता ही सूट घेऊन आपण पुढची आपली पंख्याची विक्री किंमत आता काढू शकतो. सूत्र लिहिलं, पंख्याची विक्री किंमत बरोबर छापील किंमत वजा सूट. छापील किंमत 3000 रुपये आहे, सूट आहे 360 रुपये, वजाबाकी केली 2640 रुपये. ही आपल्या पंख्याची विक्री किंमत आहे. तर पंख्यावर दिलेली सूट 360 रुपये आणि पंख्याची विक्री किंमत 2640 रुपये आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघणार आहोत. उदाहरण 2, 2300 रुपये छापील किंमत असलेला मिक्सर गिरायकास 1955 रुपयास मिळतो, तर गिरायकास मिळालेली शेकडा सूट काढा. आता इथे पण आपल्याला दोन गोष्टी काढाव्या लागणार आहेत. एक म्हणजे इथे लिहून घेतले बघा आपण, छापील किंमत दिलेली आहे आपल्याला, विक्री किंमत पण आपल्याला दिलेली आहे. तर आपल्याला सूट दोन प्रकारची पण काढावी लागणार. आधी आपल्याला छापील किमतीवर मिळालेली सूट काढावी लागणार, म्हणून तिथे प्रश्नचिन्ह, आणि नंतर आपल्याला शेकडा सूट जे आपल्या प्रश्नामध्ये विचारले ती काढावी लागणार. तर आपण आपलं सूत्र लिहून घेऊ, सूट बरोबर छापील किंमत वजा विक्री किंमत. सूट बरोबर छापील किंमत 2300 रुपये, विक्री किंमत 1955, सूट वजाबाकी केली 345 रुपये. ही आपली छापील किमतीवर मिळालेली सूट आलेली आहे. आता आपण ती घेऊन आपण आता शेकडा सूट आपण काढू शकतो. आपण लिहून घेतलं, सूट शेकडा एक्स असेल तर एक्स छेद 100 बरोबर मिळालेली सूट छेद छापील किंमत. एक्स छेद 100 बरोबर मिळालेली सूट 345 रुपये, छापील किंमत आपली 2300. आता आपण तिरका गुणाकार करणार, एक्स गुणिले 2300 बरोबर 345 गुणिले 100. एक्स बरोबर 345 गुणिले 100 आणि हे 2300 जे इकडे गुणिले आहेत इकडे येऊन भागिले होणार. आता हे 2 2 0 गेले आणि आता जो उरले काय 345 आणि 23 या दोघांचा आपण भागाकार केला, 23ने आपण याला भागलं तर आपल्याला 15 मिळाले. एक्स बरोबर 15 रुपये ही आपली शेकडा सूट मिळाली. ठीक आहे.